पिंपळे गुरव आणि पिंपळे सौदागर परिसरात अनेक रहिवासी सोसायटी असून तेथे वाहतूक आणि सुरक्षेचे अनेक प्रश्न आहेत. या पार्श्वभूमीवर स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक मुख्य चौकात CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्याद्वारे अपघात, वाहन चोरी, सोनसाखळी चोऱ्या, रस्त्यावरील भांडणे आणि दुकानातील चोरी यासारख्या गुन्ह्यांच्या अपघातात पोलीस दलाला मदत होणे अपेक्षित होते. मात्र सध्या या कॅमेऱ्यापैकी निम्म्याहून अधिक कॅमेरे बंद असल्याने गुन्हा घडल्यानंतर पुरावे मिळणे कठीण झाले आहे. त्यामुळे गुन्हेगारांना शोधणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे पोलिसांना कठीण बनत आहे. रस्त्याच्या कामामुळे तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याचे महापालिका प्रशासनाचे म्हणणे आहे. मात्र रस्ते, गटारे, स्मार्ट पथदिवे यासारख्या इतर योजनांवर कोट्यवधी रुपये खर्च करता येतात, तेव्हा महत्त्वाच्या सुरक्षा व्यवस्थेची नियमित देखभाल का होत नाही, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. तर अनेक ठिकाणी स्मार्ट सिटीचे फलक झळकत असताना CCTV दिसत आहे, परंतु प्रत्यक्षात अनेक ठिकाणचे CCTV बंद आहेत.